वरील विराजमान तसेच येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी चिरंजीव सूरज दादासो शिंदे, Vidyaniketan school and junior college लाखेवाडीचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडतो. आपण भयंकराच्या दारात उभे आहोत. तत्पूर्वी ह्या ऑनलाईन स्पर्धेचं परीक्षण करणारे ऑनलाईन गुरु यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आपण आधीचं आयुष्य म्हणजे पूर्वीचं आयुष्य किती, ह्या कोरोना अगोदरचं आयुष्य किती सुंदर प्रमाणे जगत होतो ना, त्या सुंदर आयुष्यावरतीच एक कविता मी सादर करतो. पूर्वीचं आयुष्य खरंच होतं बाबा चांगला, पूर्वीचं आयुष्य खरंच होता बाबा चांगला. साधी घरं साधी माणसं, कुठे होता गाडी बंगला, कुठे होता गाडी बंगला. घरं साधीच पण माणसं होती मायाळू, घरं साधीच पण माणसं होती मायाळू. साधी राहणीमान, चटणी भाकरी आणि कष्टाळू आणि कष्टाळू. अहो सक्का काय आणि चुलत काय, अहो सक्का काय आणि चुलत काय, सगळे एकच आणि सगळे आपले वाटायचे. सुख असो दुःख असो आपुलकीनं तरी भेटायचे, आपुलकीनं तरी भेटायचे. पण मित्रांनो, आत्ताची चालूची परिस्थिती पाहता जगाचं सगळं संतुलनच बिघडलं आहे हो. अहो या कोरोनाच्या युद्धात श्रीमंत बाजूला निघाले, पण गरिबांचं काय? अहो गरिबांची दोन वेळीची पोटाची खळगी भरण्याचं वांदे झाले आहेत. शेतकरी तर पूर्णपणे झोडपलाच गेला. अहो पण त्यात आया बहिणींचे संसार उद्ध्वस्त झाले. कुणाची आई गेली, कुणाचे बाबा गेले, कुणाचे आजी आजोबा गेले. त्यांनी कुणाला म्हणायचं आई बाबा आजी आजोबा, कुणाला म्हणायचं सांगा तरी मला. याला जबाबदार कोण माहिती का? याला जबाबदार आपणच, बाहेर फिरणारे आणि कोरोनाचा संसर्ग वाढवणारे, नियम न पाळणारे. अहो ह्या आपल्या रहिवासी तरी महाराष्ट्रातलेच आहेत मूळचे, पण त्यांचं जाऊ द्या, जे परराज्यातून रोजगारीसाठी स्वतःचं घर भागवण्यासाठी कामासाठी इथे येतात त्यांनी कुणाला म्हणायचं? कुणी घर देतं का? कुणी घर देतं का घर? मला सांगा त्यांनी कुणाला म्हणायचं? अहो आपला भारत देश ह्या कोरोनाबरोबर युद्धात लढतच आहे, पण या युद्धात खरं तर 25 वर्ष मागे गेल्यासारखं वाटायला लागले. अहो त्या टीव्हीवरच्या पिक्चर, हॉलिवूड बॉलिवूड पिक्चर तसेच सिरियलची जागा रामायण महाभारतानं घेतली आहे. अहो त्या हॉटेल्समधल्या पिझ्झा बर्गर हटची जागा आज आईच्या हाताच्या पौष्टिक पदार्थांना घेतली. हां, यात गाव मात्र जिंकलं बरं का, मी छाती ठोकून सांगतो, यात गावाचा विजय नक्कीच झाला. अहो जे नालायक नराधम आपल्या स्वतःच्या आईवडिलांना सोडून गावात गावात शहरात पैसे कमवण्यासाठी गेले होते ना, ते सुद्धा परत आलेच ना. अहो कोरोना असो नसो पण ते आलेच ना. शेवटी त्यांना आपल्या आईवडिलांच्या पायाची माती चाटायलाच लागली. यात खरं गावाचा विजय झाला. आणि यावरतीच मी एक कविता सादर करतो. अरे कोरोना, एका झटक्यात तू सगळी चक्र फिरवलीस. अरे कोरोना, तू एका झटक्यात सारी चक्र फिरवलीस. भटकलेल्या पावलांना मात्र वाट दाखवलीस, भटकलेल्या पावलांना मात्र वाट दाखवलीस. अरे शिकून सवरून मोठं केलंस, शिकून सवरून मोठं केलंस, शहरात गेला कमवायला, शहरात गेला कमवायला.
पैसा आला, पैसा आला, संसार झाला. अरे तू मायबापांना कसा विसरलास, मायबापांना कसा विसरलास? खरंच कोरोना तू एका झटक्यात सगळी चक्र फिरवलीस. खरंच कोरोना तू एका झटक्यात सगळी चक्र फिरवलीस, चक्र फिरवलीस आणि भटकलेल्या पावलांना वाट दाखविलीस, वाट दाखविलीस. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीत मला एकाच गोष्टीचं खूप वाईट वाटलं. अहो, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. त्यात कित्येकांचे संसार सोडून त्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले, लढले. अहो, त्यांनी घोषणा तयार केल्या, जय हिंद. जय हिंदच्या जागी आज काय आलं? त्या नालायक नराधमांनी व्हॉट्सअपवरती पसरवलं जय कोरोना. अरे देवा, ज्या भारताला आम्ही जय हिंद म्हणायचो तिथे आज जय कोरोनाची पदवी आली. अरे आमच्या थोरवीरांचं बलिदान सफल झालं का नाही रे, तूच ठरव. मित्रांनो, ही अशी परिस्थिती झाली कोरोनामुळे. शेवटी जाता जाता देवाकडे माझं एवढंच मागणं आहे, अरे देवा वाचव रे आम्हाला, आम्ही कोरोनाच्या संकटात अडकलो आहे. अरे आया बहिणींचे संसार उद्ध्वस्त झाले, बालचमूंचे आधार गेले, कुणाचे बाबा गेले, कुणाचे आई गेले. वाचव देवा वाचव, हीच माझी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. शेवटी जाताना एवढंच म्हणेल, मला अभिमान आहे भारतीय असल्याचा, मला अभिमान आहे भारतीय असल्याचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.